नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील. आज दिनांक 23 नोव्हेंबर 2024, अर्थात महाराष्ट्र राज्यातील विधानसभेचा निकाल आपण ऐकतोय आणि राज्यभरात बुलंदसेना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनाही जल्लोष. आता राज्यभरातून मला फोन येत आहेत. अनेक माझे सहकारी, तरुण सहकारी जे विधानसभेच्या निवडणुकीत उभा होते आणि ते आता आमदार झालेले आहेत. आता त्याच्यामुळं मला तर त्याचा आनंद आहेच. शेवटी आम्ही महायुतीमध्ये सहभागी झाल्यामुळे मला तर अनेक नेत्यांचे फोन यायला लागले, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, माजी मंत्री. आमचे सर्वप्रथम मला आमचे सहकारी, माझे नातेवाईक सन्माननीय अर्जुनरावजी खोतकर साहेब हे 73,000च्या आसपास मतदान घेऊन 30,000ची आघाडी घेऊन जालना विधानसभेमधून ते आता विजयाच्या दृष्टीने 17व्या फेरीत विजय झालेले आहेत. कारण आता फायनल झालेलं आहे. 14 ते 13 फेरा, 14 ते 13च फेरा होतात, इथं तर 17वी फेरी झाली शेवटी. आणि याच्यामध्ये अब्दुल हाफिज जे पत्रकार आहेत, चळवळीतील पत्रकार, यांनी पण एक 26-27 हजार मतदान खाल्लेलं आहे आणि त्याच्यामुळं खोतकर साहेबांचा विजय हा खूप चांगल्या पद्धतीने मोठा झालेला आहे. 30,000च्या आसपास ते निवडून आलेले आहेत आघाडी घेऊन. आमचे बुलंद सेनेचे संपर्क नेते, त्यांना मी काल रात्रीच बोललो होतो की ते मला म्हणाले ते कोल्हे साहेब की खोतकर साहेब किती मतांनी निवडून येतील, तर मी मला कमीत कमी ते 30 ते 51 हजारच्या मताने निवडून आले पाहिजे, तरच आपली किंमत आहे मग. कारण मागच्या वेळेस अर्जुनरावजी खोतकर यांचा 25,000ने पराभव झाला होता आणि 30,000 मतांनी पंकजा मुंडे 2019च्या राजकारणामध्ये पडल्या होत्या. तर आता तो आम्ही ते बदला घेतलेलाच आहे. बदला म्हणजे हा परिवर्तनाचा बदला आहे. आम्ही का आमची काही व्यक्तिगत कोणाशी शत्रुत्व नव्हती, पण आज आपण टीव्ही बुलंद सेनेमध्ये बघतोय, या ठिकाणी स्वराज्यामध्ये ज्या पद्धतीने आपलं काम आहे हे आपण बघतो प्रत्यक्ष 25 वर्षामध्ये. आणि आम्ही जे महाविकास आघाडीला ज्या जागा मागितल्या होत्या, अर्थात जर दिल्या असत्या तर मला नक्कीच त्याचा आनंद झाला असता. अर्थात नाही दिल्या त्याच्याबद्दल खंत मी व्यक्त करत नाही. जे होतं ते चांगल्यासाठीच होतोय. आज मी स्वराज्याकरता संपूर्ण महाराष्ट्रातले आणि संपूर्ण भारतातले संध्याकाळी 7 वाजता विश्वमातीला अर्थात शेतातल्या मातीला वंदन करून शपथ घेणार आहे आणि ती शिवचरणी, छत्रपती शिवरायाचरणी अर्पण करणार आहे स्वराज्याकरता. पण आज एकच सांगतोय, आज जिंकलो आम्ही, हा विजय पुढच्या लोकसभेच्या 2029 पर्यंत राहणार आहे. कारण मी आज 23 तारखेला टीव्ही बुलंद सेना तर आमचं चॅनल चालू आहेच, पण टीव्ही बुलंद सेना FM number 1 नावाने पण आता चॅनल सुरू झालं. ज्या दिवशी मी 21 नोव्हेंबर 2021ला हे चॅनल जेव्हा सुरू केलं होतं आम्ही टीव्ही बुलंद सेना नंबर 1, त्या दिवशी सगळ्यात पहिले जास्त आनंद झाला होता तर ते आमचे मित्र, नातेवाईक, नेते, सन्माननीय नेते श्री अर्जुनरावजी खोतकर साहेब. आता तर ते आमदार झालेत, आता त्यांना पुढं मुंबईत घेऊन मंत्री करणं हे माझं काम राहिलं. आमच्या सीमाताई खोतकर यांनी आमच्या पार्श्वभूमीचे इथले शहरातले पत्रकार आहेत त्यांना विचारणा केली की तुम्हाला या विषयावर काय वाटते म्हणून. त्यांनी सांगितलं आनंद तर आहे, भाऊने दिलेला शब्द पाळतील आणि हा विषय नुसता अर्जुन खोतकर साहेबाचा नसून हा संपूर्ण ज्यांनी ज्यांनी त्यांना मदत केलेली त्या सर्वांचा विजय आहे. खोतकर साहेबाला पार्श्वभूमीचे पत्रकार यांनी एक प्रश्न केला त्यांना की भाऊ तुमच्यासाठी हेलिकॉप्टर तयार आहे. अर्जुनरावने सरळ सांगितलं की बाबा मी हेलिकॉप्टरमधला माणूस नाही. अर्थात त्यांनी सांगितलं की आम्ही रेल्वेने जाऊ नाही ते आमच्या गाडीने जाऊ. मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छितो की अर्जुन खोतकर यांना आम्ही आमदारही केलं होतं मागच्या वेळेस, त्याच्या अगोदर मंत्री केलं होतं आणि मंत्री आणि आमदार करत असताना आम्ही त्यांना मुंबईपर्यंत घेऊन जात होतो आमदार निवासापर्यंत सोडायला. म्हणजे अर्जुन खोतकर एक सरळ साधे व्यक्ती आहेत आणि त्याच्यामुळं काही इथली भयभय वातावरण नाही, शहर चांगलं राहील, सुंदर राहील. फक्त माझी या जिल्ह्याचे SP प्रमुखाला विनंती आहे संपादक या नात्याने की माझ्या वार्डामध्ये संभाजीनगरामध्ये जो काही प्रकार झाला आहे, गाड्याची मोडतोड झालेली आहे, कोणी केली, काय केली, कोणी का असं केलं, अशा संभाजीनगरसारख्या मोठ्या वार्डामध्ये असा प्रकार व्हायला नाही पाहिजे. कारण हे जालना शहर शांततेचं शहर आहे, सर्व इथले नागरिक गुन्ह्यागोविंदाने राहतात. त्याच्यामुळं आता निवडणुका संपल्या, विकास काम सुरू करू. आमचे भोकरदनचे तरुण नेतृत्व संतोषजी दानवे हे सुद्धा विजय झालेले आहेत. नारायण कुचे बदनापूरमधून विजय झालेले आहेत. अर्थात बुलंद सेना पार्टीने सगळ्या उमेदवाराचं समर्थन दिलं होतं. आम्ही बदनापूरमधून राजू शेट्टी यांचे उमेदवार समर्थन देणार होतो, पण आमच्याकडं राजू शेट्टी साहेबांनी बदनापुरात 2 उमेदवार उभा केल्यामुळे माझ्यासमोर तो राजकीय पेच प्रसंग तयार झाला होता. त्याच्यानंतर मी नारायण कुचे यांच्याशी चर्चा केली आणि पंडितदादा भोतेकर यांच्याशी चर्चा केली. भोतेकर साहेबांनी मला विनंती केली की आपण जिल्ह्यातले पाच पाच उमेदवार समर्थन द्यावे, पण शेवटी मी जिल्ह्यातल्या 4 उमेदवाराला समर्थन दिलं आणि पाचवा उमेदवार अपक्ष म्हणून शिवाजी चौथे यांना घनसंगीत उतरवलं होतं आणि बीडमधून वैभव स्वामी जे केजमधून उभा होते त्यांनाही आम्ही समर्थन दिलं होतं. याशिवाय अमरावती जिल्ह्यामध्ये आमचे खासदार नवनीतजी राणा यांचे पती अर्थात आमदार रवी राणा जे स्वाभिमानीचे अध्यक्ष आहे, त्यांचा पण विजय झालेला आहे. त्यांचंही मी अभिनंदन करतो आणि त्यांना आमचंही समर्थन होतं. याशिवाय राजकारणामध्ये कोणी आपलं नसतं, कोणी परकं नसतं. आमचे मित्र महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचाही विजय झालेला आहे आणि ते खूप मतांनी निवडून आलेत. आणि आमचे अजितदादा पवार हे जवळपास 1,12,000 मतदान घेऊन विजय झालेले आहेत. दादांचा विजय झाला होता, मी तेव्हा मला त्याचा खूपच प्रचंड आनंद झालेला आहे. याशिवाय जामनेरमधून महाराष्ट्राच्या विधानसभेचा पहिला निकाल लागला ते जामनेर मतदारसंघाचा आणि गिरीश भाऊ महाजन हे तिथून निवडून आलेत. आमच्या कोकणातल्या तरुण एक युवा राज्यमंत्री आदित्य तटकरे या ज्या खासदार सुनील तटकरे साहेबांच्या कन्या आहेत आणि त्यांचा पण प्रचंड मताने विजय झालेला आहे. त्याबद्दल मी माझे बुलंद सेनेचे संपर्क नेते विक्रमजी घासे यांना धन्यवाद देऊ इच्छितो.
त्यांनी चांगल्या प्रकारे तिथं तटकरे जी यांचं काम केलं. आमचे मुंबईचे पालकमंत्री, मलबार हिल जी सर्वात मोठी हाय प्रोफाईल सीट म्हणून ओळखली जाते मुंबईची, तिथून मलबार हिलमधून अतुलजी लोंढा हे निवडून आले, जे मुंबईचे पालकमंत्री होते. तुम्हाला मी सांगतो, जले को आग कहते, बुझी को राख कहते, जिस राख से बनती है बारूद वैसे विश्वनाथ कहते. ये कागज की कलम है, वर्तमानपत्र आहे. या वर्तमानपत्राचे महाराष्ट्रात 30 लाख सदस्य आहे आणि आज त्या 30 लाख सदस्याचा हा भाऊ संतोष कोल्हे पाटील नेता झालेला आहे आणि अर्धा नायक पण झालेला आहे. मी अर्जुनरावखोतकर यांना जेव्हा मुलाखत घेताना प्रश्न केला संपादक म्हणून, कारण आम्हाला संपादक म्हणून आम्ही उद्या खोतकर साहेबाची मुलाखत घेऊ, गोराटे साहेबाची मुलाखत घेऊ, एकनाथ शिंदे साहेबाची मुलाखत घेऊ, कधी वेळ आली तर उद्धव ठाकरे साहेबाची मुलाखत घेऊ, कधी भविष्यात वेळ आली तर मोदी साहेबांना पण मुलाखतीसाठी आम्ही आमंत्रण करू. शेवटी पत्रकारिता आहे, पत्रकारितेमध्ये नेकी और पूछ पूछ नहीं होती. वहाँ पे सिर्फ जो काम करता है, जो आगे बढ़ सकता है, वही.